खरं तर मी आज त्यांच्या तब्येतीची चौकशी करण्यासाठी म्हणून आलेलो होतो, परंतु चळवळीतली माणसं एकत्रित आल्यानंतर केवळ तब्येतीचीच चौकशी केली असं म्हणणं चु चुकीचं होईल. सामाजिक, आर्थिक, राजकीय विषयावर असं मराठी माणूस एकत्र आल्यानंतर गप्पा ह्या होतच असतात, त्याबद्दल झाल्या. आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय की जो महाराष्ट्रातला नाहिरे वर्ग आहे, जो कष्ट करणारा वर्ग आहे, ज्याला घाम येतो, अशांना एक आवाज देण्याचा प्रयत्न आमच्या सगळ्यांच्याच माध्यमातून चालू आहे. बघू एखाद्या वेळेस यश येईल सुद्धा. अशी बरीचशी चर्चा झाली, परंतु असा निर्णय काही झालेला नाही, पण लवकरच कदाचित निर्णय होऊन जाईल. याच्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. शेतकऱ्यांना आता इतकी वाईट अवस्था झालेली आहे. शेतकरी महाराष्ट्रामध्ये तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या दिवसेंदिवस वाढत आहेत. देशामध्ये सर्वाधिक आत्महत्या होणारा देश को राज्य कुठला असेल तर ते महाराष्ट्र आहे. दररोज साधारणपणे तेरा आत्महत्या होत आहेत. हे चित्र भयावह आहे आणि ह्याचं कारण हा सगळा जो काय ग शेतकरी वर्ग आहे त्याच्या त्याच्यावर हे दारिद्र्य लादलेलं आहे आणि ते सरकारच्या धोरणामुळे लादलेलं आहे. कारण मराठा आंदोलन समाजामध्ये सुद्धा आत्महत्या होत आहेत, कारण सर्वाधिक मराठा समाज हा शेती करतोय. मुळात शेतीच तोट्यात आल्यानंतर मग शेती करणारा शेतकरी आत्महत्या करतोय म्हणजे मराठा समाजातले लोक आत्महत्या करणारच. ही पहिल्यापासून सगळ्यात आधी दोन हजार अकरा साली लोकसभेमध्ये मागणी करणारा माणूस मी आहे.